उन्हाळा लागला, शरीरात उष्णता वाढली की शरीराचा कोरडेपणा वाढतो आणि शरीराचा कोरडेपणा वाढला आपल्या नाकातून रक्त येणे हा त्रास बऱ्याच जणांना जाणवतो. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच जणांना उन्हामुळे उष्णतेचा त्रास होतो आणि या उष्णतेच्या त्रासामुळेच नाकातून रक्तस्राव होणे, नाकातून रक्त येणे यालाच आपण घोनाळा फुटणे असे देखील म्हणतो किंवा तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तर असा जर आपल्याला त्रास होत असेल तर या त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देणारा असा साधा सोपा घरगुती आणि रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. उन्हाळ्यामध्ये जर तुम्हाला हा त्रास होत असेल तर हा उष्णतेचा त्रास आहे. अतिउष्णता शरीरात वाढल्यामुळे हे होत आहे हे यावरून समजते. परंतु जर कायमच आपल्याला हा त्रास होत असेल ना तर ही नाकातून रक्तस्राव होणे हे सायनस क्षेत्रातील कर्करोगाचे लक्षण असू शकते किंवा आपल्या मेंदूच्या तळापासूनचे ट्यूमरचे संवेदनशील स्थान जे आहे या ट्यूमरमुळे देखील नाकातून रक्तस्राव होऊ शकतो. उन्हाळा म्हटलं तर आपल्याला तहान तर लागतेच, आपण भरपूर पाणी देखील पितो, परंतु तरी देखील अतिउष्णतेमुळे आपल्या शरीराला हवे तितके पाणी जर व्यवस्थित मिळाले नाही तर यामुळे कोरडेपणा वाढतो व यामुळे देखील रक्तस्राव होऊ शकतो. तर असं कुठल्याही कारणामुळे जर आपल्याला हा त्रास होत असेल, ज्यावेळेस त्रास होत असेल त्यावेळेस कांदा घ्या. एक छोटासा कांदा चिरून मिक्सरमध्ये पाणी न टाकता हा वाटून घ्यायचा आहे आणि वाटून घेतलेल्या कांद्याचे कॉटनच्या स्वच्छ रुमालाने रस तयार करायचे आहे. याप्रमाणे रस तयार करून गाळून घ्या व तयार झालेले रस दोन्हीही नाकाच्या नाकपुड्यांमध्ये दोन दोन थेंब सोडायचे आहे. यामुळे कितीही रक्तस्राव होत असेल तरी देखील लगेच थांबण्यास मदत होते. किंवा याप्रमाणे एक मीडियम साईजचा कांद्याचे रस तयार करून याप्रमाणे जी आपण प्रसादासाठी खडीसाखर वापरतो ही खडीसाखर घ्या किंवा दोऱ्याची खडीसाखर मिळते त्या खडीसाखरेचा वापर करा, परंतु चौकोनी किंवा घरातील जी साखर आहे या खडीसाखरेचा वापर करू नये. तर या खडीसाखरेची पावडर तयार करून घ्या व या रसमध्ये ही एक चमचा भरून खडीसाखरेची पावडर मिक्स करून घ्यायची आहे.
व ज्या व्यक्तींना हा त्रास होतो ना, अशा व्यक्तींनी हे संपूर्ण पेय पिऊन घ्यायचे आहे. यामुळे देखील शरीरातील उष्णता कमी होते व नाकातील रक्तस्राव लगेचच थांबण्यास मदत होते. व वारंवार हा त्रास होत असेल तर हा उपाय 3 दिवस करा, म्हणजे वारंवार हा त्रास जाणवणार नाही. दोन्हीपैकी जो उपाय तुम्हाला आवडेल तो उपाय तुम्ही करू शकता. दोन्हीही उपाय इफेक्टिव्ह व 100% फायदे देणारे आहेत. दोन्हीपैकी कुठलाही एक उपाय करा व या त्रासापासून लगेचच सुटका करा. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.